Trimbak शेठ, आजच्या कोड्याची वेळ झालेली आहे. संदीप शेठ,
हा.
दोन बहिणी एकाच रंगाच्या, घट्ट यांचे नाते. एक बहीण हरवली तर दुसरी कामाला येत नाही. कोण? रोजच्या वापरातलं आपलं, त्याच्याशिवाय आपण काही करूच शकत नाही.
दोन बहीण
एकाच रंगाच्या, एक हरवली की दुसरीचा काही उपयोग होत नाही.
एकाच रंगाची.
बोला बोला, मेंदू आहे वापरा. त्र्यंबक शेठ, पतिदेव सांगा, नाही तर मला काय देणार तुम्ही हरल्यावर ते सांगा.
कशासाठी वापरतो आपण?
रोजचा वापर, त्याच्याशिवाय तुम्ही काही करूच शकत नाही.
आपल्या कपड्याशी रिलेटेड आहे.
आपल्या स्वतःशीच रिलेटेड आहे, आपल्या स्वतःचीच प्रत्येकाची ती वस्तू आहे.
डोळे.
आणि डोळा एक हरवला तर दुसरा कामाला येत नाही का? काही पण.
अवयव तर नाही आहे ना?
अरे यार, एवढं सोपं करून सांगितलंय आता तरी तुम्हाला समजत नाही. काय बोलायचे?
कपडे.
कपडे एक हरवलं तर तू दुसरा घालू शकत नाही का? एकाच रंगाच्या दोन बहिणी आहेत, एक हरवली की दुसरी वापरता येत नाही. एवढं सिंपल यार शेट. किती हिंट दिल्या मी. एकाच रंगाच्या आहेत, प्रत्येकाला त्याचा वापर असतो, त्याच्याशिवाय काम होऊ शकत नाही, तरी तुम्हाला लक्षात नाही येते.
हम्म.
बोला मोहिते.
नाही. तू सांग आता.
चप्पल एकाच रंगाच्या असतात, एक हरवली तर दुसरी चप्पल कामाला येते का?
<laughs> काय पण हरवलं तर दुसरं घेता येईल ना.
<laughs> पण ती कामाला येते का? कोडं काय आहे ते बघा. ए सदमा,
अरे पण माणूस अनवाणी सुद्धा येतो बिना चपलाचं.
रोज अनवाणी नाही चालत कोण.
काय रे, इकडं ठीक आहे, गावी बघ.
चालतो माझा मित्र. अरे माझा मित्र चालतो रोज कल्याण टू अंबरनाथ बिना चपलीचा रोज.
तुम्हाला कोड्याचं उत्तर देता आलं नाही ते बोला. एवढं सोपं कोडं, याचा अर्थ तुमच्या मेंदूचा विकास झालेला नाहीये पूर्णपणे. जरा रोज अभ्यास करत चला. तुम्हाला मी किती सोपी सोपी कोडी विचारते.
ज्यांना सेन्सच नसतो. आम्ही सेन्स लावतो इथं आणि मग कळते विदाऊट सेन्स.
रामकृष्ण हरी सर्वांना. कढीपत्ता खायला लागल्यापासून माझ्या केसांमध्ये भरपूर फरक पडला आहे. केस बरेच लांब झालेत, गळायचे कमी झालेत आणि हो, केस सफेद होण्याचं प्रमाणसुद्धा कमी झालं आहे. म्हणून मी दिवसातून एकदा तरी वेळ काढते आणि कढीपत्ता खाते. कढीपत्ता खाल्ल्याने रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढते, त्यामुळे तुम्हीसुद्धा आठवड्यातून 3 वेळा तरी कढीपत्ता खा. मग त्र्यंबक शेठ, मॅगी खाण्यात मग्न आहे तुम्ही? कशी झाली आहे मॅगी? स्पायसी आहे का?
काय जरा करायला वाटते बरं, स्पायसी येतं.
गळ्याला आराम वाटतोय? ठीक आहे, ठीक आहे.
स्पायसी खाल्लं पाहिजे कधी पण, माइंड फ्रेश होतं स्पायसी खाल्ल्यावरती.
Yes yes, you are right.
ठीक आहे, घे खाऊन.
काय बघू, पाणी दे, पाणी जरा.
पाणी द्या पप्पांना.
पैसे
गर्दी होती का ट्रेनला?
नसेल एवढी आज.
थोडीफार
पाय दुखतायत का तुमचे?
आलंय उभा राहून, म्हणून थोडंफार हे होणार ना.
उभं राहून आलेत म्हणून का? ते लावा, ते पायाचं आणलंय ते.
हातपाय जरा पिवतोय. चहा बनवतेस?
हो बनवते. स्पेशलवाला बनवू का?
बनव जरा कमी साखर, साखर नको टाकूस.
गुळाचा बनवू का?
थोडंसं हलकासा टाकू. पाय ठेव रे, अजून टाक, सॉक्स टाक, ते टाक. असं का
इथून नाही.
असं धिंगड्यासारखं बाबा राहते रे, समजत नाही मला. हे जॅकेट कशाला घालतंस? थंडी वाजते ना.
मला पण थंडी वाजते, मी पण स्वेटर घातला होता,
मग जॅकेट घालायचं ना.
आत्ता काढलं.
मग जा बनव चहा.
हा घालून बसा ना जरा वेळ, बघा याने फरक पडेल.
आता नको, झोपताना घालतोय की.
आता तुम्ही बसले तर घाला जरा, मग तुम्हाला समजेल जरा. घाला, चालू नका ते घालून, घालून बसा. ट्रेनमध्ये उभं राहून राहून आहे ना तळपायावर भरपूर प्रेशर येतो, जरा पायाला तुमच्या लगेच रिलॅक्स होईल.
आई घालते का बरोबर?
हा, त्यांचं फाटलं पण.
हा काय
मस्त मसाला चहा केलाय.
बघतो ना पिऊन आता. मस्त आहे.
आम्हाला
तो पाहिजे
काय करताय?
डाळीचा धगदा
तुम्हाला नाही घेतला त्यालाच दिला.
घेतला म्हणजे.
काय ते?
हळदीचं दूध, सर्दी झाली आहे ना तुला आणि मला, घसा दुखतोय म्हणून हे हळदीचं दूध केलं, जरा त्याने घशाला आराम मिळेल.
हम्म. हो.
त्यामध्ये सर्व काही टाकलेलं आहे. असं हळूहळू टाकायचं, मग गाळणीतून खाली पडत नाही ते.
तर फ्रेंड्स, वातावरण बदलत आहे, सर्दी खोकल्याचा त्रास सुरू झाला आहे, त्यामुळे सकाळपासून गरम पाणी, मिठाच्या गुळण्या आणि आता हे हळदीवालं दूध. तर तुम्ही सुद्धा तब्येतीची काळजी घ्या, निरोगी राहा. आजसाठी एवढंच. उद्या भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये नवीन एक कोडं घेऊन. Bye bye.